News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
अहिल्यानगरच्या राजकारणात महाभूकंपाची चाहूल. काँग्रेसचं अध्यक्षपद अडकलेलं तर शिवसेनेत बंडखोरीचा भडका. अहिल्यानगरच्या राजकारणात एकाच वेळी दोन जबरदस्त स्फोटक घडामोडी समोर येत आहेत. एकीकडे काँग्रेसमध्ये शहर जिल्हाध्यक्षपदावर विधानात्मक खोळंबा, तर दुसरीकडे शिवसेनामध्ये शहर प्रमुख बदलण्याची मागणी आक्रमक स्वरूपात पुढे येऊ लागली आहे. काँग्रेसमध्ये किरण काळे यांनी राजीनामा दिल्यापासून शहर जिल्हाध्यक्षपद रिक्त आहे. वरिष्ठांच्या बैठका, अहवाल, चर्चा सुरू आहेत, पण निर्णय शून्य. पक्षाच्या नियमानुसार निवडणूक घेऊनच हा चेहरा निवडायचा आहे, पण पडद्यामागे जोरदार लॉबिंग सुरू असल्याच्या चर्चा रंगू लागल्या आहेत. नावं ठरली आहेत, फक्त शिक्कामोर्तब बाकी, अशा अफवा सध्या सोशल मीडियावर धुमाकूळ घालतायत. मात्र खरी स्फोटक बातमी येते शिवसेनेकडून. काँग्रेसमधून शिवसेनेत आलेल्या किरण काळे यांच्यावर महिलेवरच अत्याचाराचा गंभीर गुन्हा दाखल झाल्यानंतर संपूर्ण पक्षात संताप उसळलाय. हा आमचा प्रमुख कसा, असा सवाल करत स्थानिक शिवसैनिकांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. खात्रीशीर सूत्रांनुसार पुढच्या आठवड्यात शिवसेनेचं शिष्टमंडळ थेट उद्धव ठाकरेंची भेट घेऊन शहर प्रमुख बदलण्याची थेट मागणी करणार आहे. काही कार्यकर्त्यांनी तर खुल्या शब्दात म्हटलंय, शहरात बदनामी होऊ लागलीय, आता नवीन नेतृत्व हवंच. पक्षाच्या गटांमध्ये संघर्ष वाढताना दिसतोय. या सर्व घडामोडीमुळे शहरातील राजकीय वर्तुळात खळबळ माजली असून जनता देखील संभ्रमात आहे. काँग्रेसमध्ये अध्यक्ष कोण, शिवसेनेत प्रमुख कोण आणि पुढचं नेतृत्व नक्की कोणाच्या हातात जाणार? राजकारणाचा रंग आता तपकिरी नव्हे तर आगीसारखा लाल होतोय. नेतृत्वासाठीच्या या शर्यतीत पडद्यामागे सुरू आहे डावपेच, फोन कॉल्स आणि थेट वरच्या नेत्यांशी चहा नाश्त्याच्या भेटी. या पार्श्वभूमीवर एकाच नावाभोवती उठलेला धुरळा, दोन्ही पक्षांना हादरवणारं, एकाच वेळी संकटात टाकणारं व्यक्तिमत्व आणि शहरात सुरू झालेलं कुजबुजतं राजकारण, हे सगळं पुढे काय रंग घेईल याकडं सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News twenty four घडामोडी, अहिल्यानगर. बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.